पाठीमागे कार्यकर्ता नाही, प्रभागात संपर्क नाही, केवळ बडेजाव दाखवत नगरसेवक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या स्वयंघोषित नेत्याचे प्रभाग 11मध्ये पेव फुटले. पांढरे शुभ्र कपडे, डोळ्यावर काळा गॉगल लावून चौका चौकामध्ये बॅनरबाजी केली जाते. मात्र याच स्वयंघोषित नेत्यांनी सर्वसामान्यांना चांगला चुना लावला असून देणेकऱ्यांचे फोनही उचलत नसल्याने प्रभागातील जनतेसह सांगली शहरात या महाभागाची खुमासदार चर्चा सुरू आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले. प्रत्येक प्रभागात इच्छुकांचे पेव फुटले. जयंती, सण, उत्सवांसाठी भरमसाठ पैसा खर्च केला जात आहे. काही हौसे नवसे गवसे यांनाही नगरसेवक पदाची स्वप्ने पडू लागलेत. अवघ्या महापालिका क्षेत्रात केवळ प्रभाग 11मध्ये निवडणुकीचे वातावरण तयार झाले. यात काही महापालिकेचे ठेकेदारही अपवाद नाहीत. एका स्वयंघोषित नेत्यांनी प्रभाग 11मधून तयारी सुरू केली, पण प्रत्येकाला गालात हसून नमस्कार करत तो प्रभागात फिरत आहे. पण या महाभागाच्या कर्तृत्वाची चर्चा अवघ्या सांगलीत खुमासदारपणे सुरू आहे. कोणाकडून 10,000, कोणाकडून लाख, कोणाकडून 5 लाखापर्यंत या बहाद्दराने उचलले आहेत. अनेक जण वर्ष 2 वर्ष पैशासाठी हेलपाटे मारत आहेत, मात्र बहाद्दर काही सापडत नाही. आता तर चक्क फोनच उचलत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. यात भरीसभर म्हणून इच्छुक असणाऱ्या कार्यकर्त्यांनी अशीच स्कीम सुरू केली आहे. पांढरे शुभ्र कपडे, डोळ्यावर काळा गॉगल घालून चौका चौकात मोठ्या बाता मारणे, सर्वसामान्यांना लुबाडणे असे उद्योग सुरू केले आहेत. वास्तविक पक्ष उमेदवारी देईल का इथंपर्यंत शंका आहे. याशिवाय अनेक मातब्बर प्रभागात पक्षाकडे उमेदवार म्हणून आहेत. त्यामुळे या उचलेगिरी करणाऱ्यांना आमदार उमेदवारी देतात की घरी बसवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच पुढील भागात याचा पर्दाफाश करण्यात येणार आहे.